तेव्हा सगळी कामं सोडून यावा लागेल.
हुशार विद्यार्थ्यांनी नोंदवून घ्यावे.
मराठी चित्रपटसृष्टीतील Krantijyoti Vidyalay मराठी माध्यम हा बहुचर्चित चित्रपट येत्या एक जानेवारीला प्रेक्षकांच्या भेटीला येत असून या चित्रपटातील स्वर्गात आकाशगंगा या भावस्पर्शी गीताचं कर्जतमध्ये भव्य अनावरण करण्यात आलं. कर्जतमधील अभिनव ज्ञान मंदिर प्रशालेच्या प्रांगणात हा अनावरण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. विद्यार्थ्यांची हजारोची उपस्थिती, कलाकारांची थिरकवणारी स्टेप आणि संगीताच्या सुरांनी भरलेलं वातावरण यामुळे कार्यक्रमाला विशेष रंगत आली. या सोहळ्याला दिग्दर्शक हेमंत ढोमे, कलाकार क्षिती जोग, अमेय वाघ, सिद्धार्थ चांदेकर, हरीश दुधाडे, पुष्कराज चिरपुटकर, कादंबरी कदम, गायक रोहित राऊत, जुईली जोगळेकर तसंच संगीतकार हर्ष विजय हे मान्यवर उपस्थित होते. स्वर्गीय रत्नाकर मतकरी लिखित स्वर्गात आकाशगंगा हे गीत नव्या संगीत संयोजनात सादर करण्यात येत असून रोहित राऊत आणि जुईली जोगळेकर यांच्या मधुर आवाजामुळे गाण्याला नवचैतन्य प्राप्त झालंय. या प्रसंगी दिग्दर्शक हेमंत ढोमे यांनी आपल्या शाळेशी असलेल्या आठवणी सांगत म्हटलंय की, माझं आयुष्यातील पहिलं नाटक, पहिली स्टेज परफॉर्मन्स आणि पाचवी ते सातवीचं शिक्षण ऑल इथेच. या शाळेने दिलेले संस्कार आणि मार्गदर्शन आयुष्यभर सोबत आहे. माझ्या चित्रपटाचं संगीत अनावरण माझ्या शाळेत होत आहे, हा माझ्यासाठी शब्दात न मावणारा सन्मान आहे, असं त्यांनी सांगितलं.
अभिनव ज्ञान मंदिर प्रशाला कर्जत या शाळेत मी पाचवी, सहावी, सातवी अशा इयत्तांमध्ये शिकलो, तीन वर्ष होतो. तर ही कल्पना अशी होती की हे जे गाणं आहे ते शाळेतल्या मुलांमुळेच प्रसिद्ध झालेलं गाणं आहे. स्वर्गात आकाशगंगा हे रत्नाकर मतकरी सरांनी लिहिलेलं गाणं आहे, जे यापूर्वी बनलं होतं, पण ते आता हर्ष विजयनी नव्याने बनवलं आहे, रोहितनी गायलं आहे, जुईलीनी गायलं आहे. आणि हे गाणं लॉन्च करण्यासाठी शाळा याहून चांगलं लोकेशन नव्हतं. आणि मग कुठली शाळा, तर असं ठरलं की माझी स्वतःची शाळा. आणि मी तेव्हा फोन केला शाळेला आणि शाळेने लगेच हो म्हणलं. अक्षरशः चार दिवसात हे सगळं ठरलं आणि आत्ता विद्यार्थ्यांनी अप्रतिम असं समूह नृत्यसुद्धा सादर केलं. आणि मला खात्री आहे की हे गाणं प्रेक्षकांना प्रचंड आवडणार आहे. ते ऑलरेडी आवडत होतं, ते अजून या या नव्या स्वरूपात अजून आवडेल याची खात्री. आणि एक जानेवारीपासनं हा चित्रपट महाराष्ट्रातल्या, जगातल्या सर्व चित्रपटगृहात रिलीज होणार आहे. मला खात्री आहे की प्रेक्षकांचा याआधी जसा झिम्मा, झिम्मा दोन, फर्स्ट क्लास दाभाडे या चित्रपटांना प्रतिसाद होता तसाच मिळेल. Thank you, thank you very much.
दरम्यान या चित्रपटात अभिनेते सचिन खेडेकर मुख्याध्यापकाच्या भूमिकेत दिसणार आहे. त्यांच्यासह अमेय वाघ, सिद्धार्थ चांदेकर, क्षितिज ओक, कादंबरी कदम, हरीश दुधाडे, पुष्कराज चिरपुटकर तसंच मराठी चित्रपटात पदार्पण करणारी प्राजक्ता कोळी दिसणार आहे. चित्रपटाचं लेखन दिग्दर्शन हेमंत ढोमे, निर्मिती क्षितिज ओक तर सहनिर्माते विजय गवस, उर्फी काझमी, क्रेझी फ्यू फिल्म्स आणि अजिंक्य ढमाळ आहेत.
तर आम्ही असं ठरवलं की त्या शाळेच्या आठवणीसाठी हे गाणं पुन्हा बनवायचं आणि.
या अनावरण सोहळ्याप्रसंगी संस्था अध्यक्ष गणेश वैद्य, अप्पा ओक तसेच मुख्याध्यापक विलास शिंदे सर व्यासपीठावर उपस्थित होते. उत्साह, भावनिक वातावरण आणि विद्यार्थ्यांचा सहभाग यामुळे हा संगीत अनावरण सोहळा कर्जतमध्ये एक संस्मरणीय सांस्कृतिक क्षण ठरला आहे.